शहरस्तरीय क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण उत्साहात संपन्न. अहिल्यानगर महानगरपालिका शिक्षण विभाग अनुदानित मान्यताप्राप्त खासगी प्राथमिक शाळा तसेच अहिल्यानगर महानगरपालिका शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू आर्ट्स कॉलेजच्या मैदानावर आयोजित शहरस्तरीय प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभास अहिल्यानगर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुनील पंडित, महासंघाचे मार्गदर्शक का. र. तुंगार, प्रशासनाधिकारी जुबेर पठाण, महासंघाचे राज्य सचिव विठ्ठल उरमुडे, मनपा शिक्षक संघाचे राज्य सरचिटणीस अरुण पवार, मनपा शिक्षक संघाच्या अध्यक्षा मनीषा शिंदे, राज्य संघटक भाऊसाहेब कबाडी, महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष अन्सार शेख, मुख्याध्यापिका अर्चना गिरी, कल्पना भामरे, महासंघाचे जिल्हा सचिव शेखर उंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 2 दिवस चाललेल्या या क्रीडा स्पर्धेमध्ये धावणे, रिले, लंगडधाव, कबड्डी, खो खो, लंगडी आदी विविध क्रीडा प्रकारांचा समावेश होता. शहरातील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपली क्रीडा कौशल्ये सादर केली. विजेत्या व सहभागी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी विठ्ठल उरमुडे, अरुण पवार, शेखर उंडे, भाऊसाहेब कबाडी, मनीषा शिंदे, अतुल सारसर, नंदकुमार हंबर्डे, वैभव वाघ, स्मिता उकिरडे, वैशाली मगर, लक्ष्मण माने, शौकत शेख, संजय चौरे, सुमेध मेढे, अमोल शिंदे, अवी साठे, अर्चना गिरी, विद्या दगडे, कल्पना भामरे, दीप्ती दरेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशासनाधिकारी जुबेर पठाण यांनी केले, तर स्वागत विठ्ठल उरमुडे यांनी केले. सूत्रसंचालन अरुण पवार यांनी केले आणि आभार प्रदर्शन शेखर उंडे यांनी मानले.
अहिल्यानगर महानगरपालिका शिक्षण विभाग आणि मान्यताप्राप्त खाजगी प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सव 2025 25-26 या ठिकाणी आयोजित केला. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये गेली 2 दिवस या ठिकाणी सर्व क्रीडाप्रेमी विद्यार्थी, क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक यांनी सहभाग नोंदवला. जवळजवळ 3000 विद्यार्थ्यांनी या क्रीडा महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला होता. पहिली दुसरीच्या संघापासून तर तिसरी चौथी आणि पाचवी सहावी सातवी असे वेगवेगळ्या 3 गटामध्ये जे विद्यार्थी खेळवले गेले, यामध्ये अतिशय चुरशीचे सामने, अगदी एका गुणावरून कबड्डी आणि खो खो किंवा लंगडी असेल यासारखे संघ विजयी झाले. उत्कंठा पणाला लावणारे सामने या ठिकाणी पाहायला मिळाले. पुढच्या काळामध्ये गेली 10 वर्षापासून जो बंद पडलेला हा जो क्रीडा महोत्सव होता हा पुनश्च एकदा सुरू झालेला आहे. आता मात्र पुढच्या वर्षी याही पेक्षा मोठ्या स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने घेण्याचं नियोजन माननीय या ठिकाणी प्रशासनाधिकारी जुबेरजी पठाण सर असतील, शिक्षणाधिकारी भास्कर पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निश्चितपणे घेतला जाईल. त्यासाठी महासंघाचे सर्व पदाधिकारी माननीय उरमुडे सर असतील, त्याचबरोबर तुंगार सर असतील, जिल्हा पदाधिकारी राज्याचे नंदकुमार हंबर्डे सर असतील, जिल्ह्याचे आमचे पदाधिकारी सर्व मंडळ हे सर्वजण आणि महानगरपालिका, विशेषतः महानगरपालिका नगरपालिका शिक्षण संघटनेचे कबाडी सर असतील, अरुण पवार सर असतील, शिंदे मॅडम, अशा अनेक शिक्षकांनी सर्वात महत्त्वाचं जे मुख्याध्यापकांनी जे सहकार्य केलं, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी असतील, विशेष शिक्षक, या सर्वांनी 2 दिवस अतिशय झटून काम या ठिकाणी केलं, प्रत्येक जबाबदारी पार पाडली. अतिशय उत्कृष्ट सुनियोजित अशा चांगल्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं, मुख्याध्यापक आणि क्रीडा शिक्षकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. हा उपक्रम वार्षिक क्रीडा महोत्सवाचा पुढच्याही वर्षी चालू राहील, परंतु येत्या जानेवारीमध्ये पुन्हा याचा दुसरा भाग या ठिकाणी असा होतोय की या क्रीडा महोत्सवाबरोबर आम्ही सांस्कृतिक महोत्सव घेत असतो, तर तो सांस्कृतिक महोत्सव देखील या ठिकाणी बंद पडलेला आहे. तो जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घेण्याचा आमचा मानस आहे. तोपर्यंत तयारीसाठी वेळ दिला जाईल. ती स्पर्धा जी आहे तीही पहिली ते चौथी गट वेगळा आणि पाचवी ते सातवी गट वेगळा अशा 2 गटामध्ये घेतली जाते आणि 2 दिवस या ठिकाणी या ठिकाणी त्या स्पर्धा घेतल्या जातात. त्यासाठी विषय राहणार आहे महाराष्ट्राची लोकधारा, या विषयावर त्या स्पर्धा होतील. अतिशय सुंदर असं नियोजन त्या ठिकाणी करण्यात येईल. सर्व उपस्थितांचं या ठिकाणी यशस्वी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व सहकारी मित्रांचा आभार आणि ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्व आमच्या जिल्ह्याचे, राज्याचे सर्व पदाधिकारी यांचं या ठिकाणी जिल्ह्याचा सचिव म्हणून या ठिकाणी मी त्यांचे आभार आणि ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
या क्रीडा स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयक आवड निर्माण होऊन शारीरिक व मानसिक विकासास चालना मिळाल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं अहिल्यानगर शहरातील सर्व मनपा, खाजगी, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी क्रीडा स्पर्धा संपन्न झालेली आहे. कबड्डी असेल, खो खो असेल, लंगडी असेल, या सर्व स्पर्धेमध्ये अतिशय विद्यार्थी उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने या ठिकाणी या खेळामध्ये सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. त्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या विद्यार्थी या ठिकाणचे ग्रुप आता द्वितीय क्रमांक आलेले आहेत, तृतीय आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि धन्यवाद थांबतो. धन्यवाद. या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यासाठी महासंघानं या ठिकाणी अतिशय चांगलं असं नियोजन केलं. त्याचप्रमाणे शिक्षक संघटनेने या ठिकाणी नियोजन केलं आणि आमच्या पठाण साहेबांनी अतिशय त्याला उत्स्फूर्त त्या ठिकाणी साथ दिली आणि म्हणून ही क्रीडा स्पर्धा या ठिकाणी यशस्वी त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
अहिल्यानगर महानगरपालिका शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ त्याचप्रमाणे नगरपालिका महानगरपालिका शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने 30 आणि 31 डिसेंबर रोजी या ठिकाणी क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. जवळजवळ 10 वर्षांनी या क्रीडा स्पर्धा होत होत्या, त्यामुळे संपूर्ण नगर शहरामध्ये एक क्रीडाप्रेमींचा उत्सव या ठिकाणी साजरा झाल्यासारखा लोकांना वाटलेला आहे. या ठिकाणी या स्पर्धेमध्ये 3000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कबड्डी, लंगडी, खो खो, रिले यासारखे अनेक इव्हेंट्स या ठिकाणी पार पडले. त्याचप्रमाणे वैयक्तिकमध्ये धावणे, लंगड धाव यासारखे इव्हेंट पार पडले. जवळजवळ लंगडी सामन्यामध्ये मुला आणि मुलींचे 60 संघ सहभागी झालेले होते. कबड्डी संघामध्ये 48 संघ सहभागी झालेले आहेत आणि खो खोमध्ये देखील 48 संघ सामील झालेले होते. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये या क्रीडा स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत. या ठिकाणी अनेकांनी सहकार्य केलेलं आहे. महानगरपालिकेचं सहकार्य होतंच, परंतु सर्व शिक्षक शिक्षकेतरांचं देखील मोठं सहकार्य मिळालेलं आहे. माननीय प्रशासनाधिकारी जुबेर पठाण सर यांचंही मार्गदर्शन लाभलं. महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डांगे साहेब यांनी उद्घाटन या ठिकाणी केलं. न्यू आर्ट कॉलेजचंही मोठं सहकार्य मिळालं. न्यू आर्ट कॉलेजचे प्राचार्य आदरणीय सागळे सर हेही या ठिकाणी उद्घाटनाला होते. त्याचप्रमाणे मुख्याध्यापक संघाचे पंडित सर असतील, महासंघाचे आमचे आदरणीय तुंगार सर असतील, या ठिकाणी येऊन त्यांनीही मार्गदर्शन केलं. या सर्वांना आमच्या महासंघाच्या वतीनं आणि नगरपालिका शिक्षक महासंघ संघटनेच्या वतीनं धन्यवाद देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.